सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, काल सकल मराठा समाजाच्या वतीने पुण्यामधून एक फतवा जारी करण्यात आलेला आहे. पुढील काळात पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील लग्न समारंभासाठी एक आदर्श आचारसंहिता लागू असणार आहे. महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांनी ती आचारसंहिता अंमलात सुद्धा आणायची आहे, असा ठराव सध्या पुण्यातून पास करण्यात आलेला आहे. आचारसंहिता मोडणाऱ्याला मराठा समाजाकडून बहिष्कृत केले जाईल याची प्रामुख्यानं आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याविषयी पुण्यातील सकल मराठा समाजाकडून एक बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. या बैठकीमध्ये सर्वानुमते कोणते नियम अटी ठरवण्यात आल्या या विषयांशी निगडीत सध्या आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे.
यात्रा संपवली. सकल मराठा समाजाच्या वतीनं तिला आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. त्या प्रकरणामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभर खळबळ माजली. याच्यामुळे मराठा समाज पुणे शहरामधला खडबडून जागा झालेला आहे आणि या निमित्तानं लग्न कार्यामध्ये ज्या काही अनिष्ट प्रथा चालू झालेल्या आहेत किंवा वाढलेल्या आहेत त्या कशा कमी करता येईल याच्यासाठी आज या ठिकाणी अरविंद शिंदे यांच्या पुढाकाराने बैठक बोलवली गेली. त्याच्यामध्ये अनेक वक्त्यांनी आपली मतं व्यक्त केली. आता याच्यासाठी मराठा समाजाच्या एक प्लॅटफॉर्म तयार करून त्याच्यामध्ये पुणे शहरापुरती एक कार्यकारिणी तयार करावी असा एक विचार पुढे आलेला आहे. आणि मग त्या कार्यकारिणीमध्ये शहरामधली जी अनेक मातब्बर घराणी आहेत, ज्यांच्या शब्दाला वजन आहे, ज्यांनी दिलेले शब्द लोक पाळतील आणि मग त्याचं अनुकरण करून आता सध्या ज्या वाढलेल्या अनिष्ट प्रथा आहेत आणि ज्या अनिष्ट प्रथांमुळे महिलांना मुलींना त्रास होतो तो होणार नाही याच्या दृष्टीने कशी आपल्याला पावलं टाकता येतील आणि सुधारणा कशा करता येतील ते या पुणे शहरांनी नेतृत्व करावं अशी सूचना या ठिकाणी आली. पुणे शहराचं इतिहासामध्ये वेगळं स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यात झालेला आहे. या ठिकाणी महिलांना शिक्षण मिळावं म्हणून महात्मा फुलेंनी प्रयत्न केलेले, सुरुवात केलेली आहे. विधवा विवाहाची सुरुवात केरवांनी केलेली आहे आणि महिलांना सगळ्या क्षेत्रामध्ये समान हक्क मिळाले पाहिजेत ही प्रखर भूमिका आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी यांनी मांडलेली आहे. या सगळ्यांच्या नेतृत्वाचा, यांच्या विचाराचा वारसा हा पुणे शहराला आणि पुणे जिल्ह्याला लाभलेला आहे. त्या पुण्याने या ठिकाणी नेतृत्व करावं आणि सबंध महाराष्ट्रामध्ये केवळ मराठा समाजातच नव्हे तर सर्व समाजामध्ये वेगळ्या वेगळ्या अनिष्ट प्रथा सुरू झालेल्या आहेत, त्या कशा कमी करता येईल हे करण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. संजय वालगुडे यांनी सांगितले ते खरं आहे की एक मानसिकता तयार झालेली आहे, ती मानसिकता आपल्याला बदलावी लागणार आहे. हे काम एका रात्रीत होणार नाही, एका दिवसात होणार नाही, एका पिढीमध्ये देखील होणार नाही. याच्यासाठी अनेक लोकांना अनेक दिवस कष्ट करावं लागणार, पण त्याची सुरुवात आज पुण्यामध्ये होत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. याच्यासाठी आम्ही बैठक या ठिकाणी बोलवली. आपण सर्व पत्रकार मित्रांना नम्र विनंती आहे की हा विचार आपण आपल्या माध्यमाच्या द्वारे सगळ्या समाजांमध्ये, सगळ्या शहरांमध्ये, महाराष्ट्रामध्ये पोहोचवला तर आम्ही आपल्याला अत्यंत मनापासून धन्यवाद देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही भाऊ, निर्णय काय झाला बैठकीत ते सांगा.
नेमकं बैठकीमध्ये कोणते कोणते मुद्दे चर्चेला आले?
आम्ही आपल्याला सांगितलं ना की एक
या स- आजच्या बैठकीमध्ये अनेक आमदार साहेब असतील, समाजामधले थोर असतील, अनेकांनी आपल्यापासून सुरुवात केलेली की यापुढे त्यांच्या मुलीचे मुलांचे लग्न असतील ते साधेपणाने होईल. पण त्याही पेक्षा एक म- प्रामुख्याचा एक ठराव पास केलेला आहे की ज्या पद्धतीने वैष्णवीचा जो अंत झाला, असं जर कोणत्या कोणत्या घराण्यामध्ये जर मराठा समाजाच्या पुढे जर कधी झाला तर त्याच्यामध्ये रोटी बेटीचा ठ- होणार नाही, त्यांच्या घरातली मुलगी घेतली जाणार नाही, त्यांच्या घरात मुलगी दिली जाणार नाही. हा स्पष्टपणे हा एक निर्णय समाजातर्फे संपूर्ण मराठा समाजाला दिला जातो. जी कोणी सून तुमच्या घरात येईल तिचा जर कधी छळ झाला तर तो समाज सहन करून घेणार नाही, हा प्रामुख्याने ठराव. त्याचबरोबर अनेक दुसरे ठराव होते, वेळेवर लग्न लागणं, लिमिटेड लोकांमध्ये लग्न करणं आणि मोठ्यांची लग्नांचे जे अनुकरण मध्यम वर्ग मराठा समाज करतो ते न करणं, असे सगळे ठराव केले. तर हा सगळा ठराव संपूर्ण मराठा समाजाचे जेवढे जेवढे मराठा समाजाचे कुटुंब असतील त्यांच्यापर्यंत हा ठराव पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
हगवणे कुटुंबावर हगवणे कुटुंबावर बहिष्कार टाकणार आहे का?
आता सुरुवात हगवणेपासून होणार का ते बहिष्काराची सुरुवात तिथून होणार?
हो हो हो
ताई, बोला ना, काय काय महिलांच्या अनुषंगाने काय काय झालं?
हो
नाही, महिलांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी असं ठरवलं की एक तर स्वतःच्या मुलीला पहिल्यांदा तिच्या पायावरती उभं केलं पाहिजे आणि प्रत्येक मुलीला हा विश्वास आला पाहिजे की मला जर आयुष्यात कुठं काही अडचण आली तर माझ्याबरोबर माझ्या माहेरचे लोक असतील, माझे भाऊ किंवा इतर मंडळी, आणि जीव देण्यापेक्षा इतर कुठला तरी मार्ग त्यातनं तिने स्वीकारावा, पण जीव देऊ नये एवढी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली.
नाही, जसं मगाशी शहराध्यक्षांनी सांगितलं का रोटी बेटीचा व्यवहार करणार नाही, आता हगवणेपासून सुरुवात झाली आहे का?
नाही, आजपासूनच ती खरं तर सुरुवात झाली आहे. हा एक लोकांना धडा आणि एक सूचना पण आहे लोकांना की ज्या घरामध्ये अशा पद्धतीनं लग्न होतात किंवा आणि त्या मुलींना त्रास होतो त्या घरात लग्न करताना लोक दहा वेळा विचार करतील, किंवा आज तर बहिष्काराचीच या ठिकाणी निर्णय झालेला आहे.
नाही, हल्ली हुंडा देण्या घेण्याच्या पद्धती बदलल्याच नाही.
मी एक एक गोष्ट एक गोष्ट सांगायचं राहून गेली की हा जो प्रकार
ते पहिले कॅश मध्ये घेतला जायचा, हल्ली वस्तू स्वरूपात ते सगळ्या गोष्टी होतं सामाजिक प्रतिष्ठेच्या नावाखाली, ते थांबणार की नाही?
आज
त्याला अनुसरून मी आपल्याला सांगतो, एक मुद्दा सांगायचा राहून गेला की हा जो प्रकार घडला किंवा असे प्रकार घडतायत याचं सगळ्यात मूळ कारण हे आहे की जर मी माझ्या मुलीला घरी आणलं तर समाज काय म्हणेल, समाजाच्या भीतीपोटी आपण आज या प्रकारे वागतो आहोत, पण तोच समाज जर उद्या तुमच्या मुलीच्या पाठीशी उभा राहणार असेल तर मग ही भीती थोडीशी कमी होईल आणि कुठल्याही प्रश्नावरती जीव देणं, आत्महत्या करणं हा मार्ग नव्हे, त्यातून आपण वेगळा मार्ग काढला पाहिजे. आणि माझं वर्तन, माझं वागणूक हे समाजाला पटवून देऊन की माझं कसं बरोबर आहे आणि मला माझ्यावरती कसा अन्याय होतो हे जेव्हा आपण समाजाला सांगू, समाज जेव्हा त्यांच्या पाठीशी उभं राहील तेव्हा या अनिष्ट प्रथा खूप कमी होतील असा आमचा विश्वास आहे या ठिकाणी.
कोंडे साहेबांनी विचारलेल्या प्रश्नाला थोडं स्पष्टीकरण देतो. इथं आमदार साहेब आहेत प्रशांत जगताप यांनी याच मीटिंग मध्ये असा ठराव केला, येणाऱ्या लग्नामध्ये जावईला चेन जरी घालायची असेल तर आम्ही कधीही पुढे येणार नाही आणि त्यांना चेन घालणार नाही, अंगठी घालणार नाही किंवा चावीही देणार नाही. जे काही तुमचा हा व्यक्तिगत प्रश्न आहे हा समाजासमोर येता कामा नये आणि नवरदेवाच्या वडिलांनी असला कोणताही आग्रह धरू नये. असा जर कोणता आग्रह धरला तो समाजाच्या ध्यानात आला तर त्याला इथं उपस्थित असलेले सकल मराठा समाजाचे लोक त्यांच्या घरी पोहोचून त्यांना जे काही ज्ञान द्यायचं असेल त्या पद्धतीने दिलं जाईल.
त्याच्यात एक विषय असा आहे, तुम्ही सातत्याने विचारताय, एक कुटुंबांना या प्रवृत्तीवरती बहिष्कार घातला जाईल. या पुढच्या काळात सकल मराठा समाजाच्या वतीनं ज्या कुठल्या कुटुंबामध्ये मुलीची सुनेची छळवणूक केली जाईल त्या सगळ्या कुटुंबांना समाजाच्या वतीनं त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे.
क्या बात.
फक्त हगवणे कुटुंब हा विषय नाही, तर या मानसिकतेवरती आणि प्रवृत्तीच्या विरोधात संपूर्ण मराठा समाजाने आज भूमिका घेतलेली आहे.
मीडिया मीडियाच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की राजेंद्र हगवणे हे एक समाजामध्ये आता एक घडलं, वैष्णवीचा या ठिकाणी बळी गेला, परंतु या प्रकरणापाठीमाग संपूर्ण मराठा समाज हा एक प्रकारे वेगळ्या पद्धतीने, ज्या पद्धतीने मीडियामध्ये जे अँकर लोक ज्या पद्धतीने बोलतायत तर तशी खरोखर या मराठा समाजाने खूप परोपकारी आहे, सर्वांना मदत करणार आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. प्रत्येक समाजामध्ये या कमी अधिक घटना होत असतात, परंतु आजच्या स्थितीला ज्या पद्धतीने मराठा समाजावरती चिखलफेक केला जातोय त्याला आम्हाला विनंती आहे की मराठा समाजाने एक स्वयंशिस्त शंभर टक्के घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि चंद्रकांत फुंदेंनी जो प्रश्न विचारला की बडेजाव आजकाल फक्त प्रत्येक जण बडेजाव करतायत, तर त्याला सुद्धा निर्बंध आणणं ही आमची प्राथमिकता आहे. आणि म्हणूनच ही प्राथमिकता घेण्यासाठीच किंवा या विषयाला कुठेतरी आपण जाऊन समाजामध्ये प्रबोधन करणं आणि समाजाला या अनिष्ट रूढीपासून वाचवणं यासाठी हा पहिला प्रयत्न आहे. या पहिल्या प्रयत्नातून किमान आम्ही पुण्यापुरतं, पुणे जिल्ह्यापुरतं ही सुरुवात करतोय, परंतु या राजेंद्र हगवणे यांनी केलेल्या घटनेला किंवा त्या कुटुंबाकडनं हगवणे आणि कसपटे या दोन कुटुंबामध्ये जे घडलं त्याचं समर्थन मराठा समाज कधीही करणार नाहीये. परंतु सरसकट साप म्हणून भुई धोपटली जाते, ज्या पद्धतीने मराठा समाज अशी भिकारी मानसिकता किंवा ओरबडणारी मानसिकता तशी नव्हे आहे. या मराठा समाजाने हा पराक्रमी असणारा समाज आहे, व्यापक आहे, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वांना मदत करणारा समाज आहे. त्याचं चित्रण अशा पद्धतीने उभं राहतंय. ते चित्रण मी आपल्याला विनंती करतो की ते चित्रण समाज म्हणून आहे, एका कुटुंबामध्ये घडलेली घटना आहे, परंतु ते सामाजिक दृष्ट्या समाज रचनेसाठी आणि समाज घडवण्यासाठी अशा पद्धतीचं जर मांडलं तर महाराष्ट्रातला जो सुसंस्कृतपणा आहे त्याला सुद्धा एक चुकीच्या पद्धतीची दिशा दिली जाईल. आणि म्हणून आजच्या आमच्या या मराठा समाजाने बोलवलेल्या मीटिंगमध्ये सर्व समाजाला विश्वासात घेऊन सगळ्यांच्या अशा ज्या चुकीच्या रूढी परंपरा आहेत त्याला सुद्धा छेद देण्यासाठी आम्ही सर्व समाजाला बरोबर घेणार आहोत.
ही पहिली मीटिंग आहे, याच्यानंतर अनेक वेळा वेगवेगळ्या मीटिंग होतील, विचार मंथन होईल आणि त्याच्यातनं वेगवेगळ्या गोष्टी कशा करायच्या, काय करायच्या याची आचारसंहिता ठरली जाईल.
दुसरी एक दुसरी महत्वाची सूचना आहे की ज्या ज्या घरी अशा मुलींच्या असो मुलाच्या घटना घडत असतील त्याच्यामध्ये प- पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार केली जाईल त्याची दखल घ्यावी.
सर्वांचे आभार.
विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. बांधवांनो, वैष्णवी हगवणे कसपटे यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. याचे पडसाद सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजामध्ये उमटलेले आहेत. त्याच्यातूनच एक प्रमुख मागणी सध्या पुढे आलेली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातील मराठा समाजाने लग्नाविषयी एक आदर्श आचारसंहिता निर्माण केली पाहिजे, तयार केली पाहिजे. म्हणून ती आचारसंहिता संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाने पाळली सुद्धा पाहिजे असा सुद्धा ठराव घेण्यात आलेला आहे. याविषयी सकल मराठा समाजाची बैठक पुण्यामध्ये नुकतीच पार पडलेली आहे. काही नियम, काही अटी, काही शर्ती सर्वानुमते या ठिकाणी ठरवल्या गेलेल्या आहेत. तेच सांगण्याचा, मांडण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसेच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या चॅनलवरती, या पेजवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite official Facebook page आणि यूट्यूब चॅनलला आपण पटकन सबस्क्राईब करून घ्यावं अशी विनंती आपणा सर्वांना करतो, कारण पुढील काळामध्ये अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवू शकू. बांधवांनो, आपल्या लाडक्या लेकीचे संगोपन आपण मोठ्या लाडाने, हौशेने करत असतो. चा विवाह सोहळा म्हणजे प्रत्येक आई वडिलांसाठी एक प्रकारे मोठा उत्सव असतो. प्रत्येक आई वडिलांचे स्वप्न असते किंवा त्यांना असं सतत वाटत असतं की माझ्या मुला मुलीचं लग्न हे दणक्यामध्ये थाटामाटात झालं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा त्यांची सुद्धा असते. परंतु समोरच्याकडून ती अपेक्षा ठेवली जाते. त्याचे पडसाद मात्र समाज मनावरती मोठ्या प्रमाणात होत असतात. बडेजावपणाने केलेले लग्न, दिमागदारपणाने केलेले लग्न सोहळे, लग्नात उपस्थित असणारे हौशे, गवशे, नवशे, त्याचे परिणाम सुद्धा कळत न कळत दुसऱ्यांवरती सुद्धा होत असतात, म्हणजे गरिबांवरती सुद्धा होत असतात. ते कधीही आपल्या लक्षात येत नाही. मित्रांनो, वैवाहिक जीवन जगत असताना अनेक मुला मुलींना आर्थिक चणचण भासते, आर्थिक अडचणी येत असतात. मग या अडचणी सोडवण्यासाठी मुलींच्या वडिलांकडून अपेक्षा केल्या जातात, त्यांना गृहीत धरलं जातं आणि त्या पूर्ण होत नाहीत म्हणून किंवा पूर्ण नाहीत झाल्या म्हणून मुलींचा अतोनात छळ केला जातो. त्यातूनच मित्रांनो काही वैष्णवी हगवणे कसपट्यांसारख्या दुर्दैवी घटना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडत असतात. ही मानसिकता मराठा समाजात तरच नव्हे तर दुसऱ्या सुद्धा समाजांमधून दिसून येते, म्हणून कुठेतरी याला लगाम बसला पाहिजे. म्हणून मराठा समाजाने पुढे येऊन सकल मराठा समाजासाठी एक आदर्श आचारसंहिता बनवण्याचं ठरवलेलं आहे. सकल मराठा समाजाची पुण्यासाठी एक कमिटी स्थापन केली जाणार आहे. सर्वानुमते एक आदर्श आचारसंहिता तयार केली जाणार आहे. त्याचे प्रबोधन प्रत्येक गावात जाऊन केले जाणार आहे. यामध्ये काही अटी शर्ती लावल्या जाणार आहेत. जो कोणी बांधव ह्या अटी शर्ती नियमांचं पालन करणार नाही त्याला समाजातून बहिष्कृत केले जाईल. त्याच्या कुठल्याही सुखदुःखात समाज बांधव उपस्थित राहणार नाहीत असा ठराव सुद्धा सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. कशी असणार आहे आचारसंहिता, काय असणार आहेत नियम अटी, यापुढे आपण त्या टप्प्याटप्प्यानं मांडण्याचा सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यासाठी ही आचारसंहिता बांधवांनो लागू असणार आहे. प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून ही आचारसंहिता समाजापर्यंत पोहोचवले जाईल. बांधवांनो, लग्न पद्धती, रीतिरिवाज, रूढी परंपरा यामध्ये काळानुसार आमूलाग्र बदल केले पाहिजेत. मराठा समाजातील जे लोक ही आचारसंहिता मोडतील, पाळणार नाहीत, त्यांच्यावरती एक समाज म्हणून बहिष्कार टाकला जाईल. त्यांच्या कुठल्याही सुखादुःखात मराठा समाज बांधव उपस्थित राहणार नाहीत याची सुद्धा सर्वांनी दखल घ्यायची आहे. कशी असणार आहे आचारसंहिता, काय असणार आहेत नियम आणि अटी, ते पुढील प्रमाणे आपण पाहू. एक, बांधवांनो हुंडा देऊ नये, हुंडा घेऊ नये हे प्रमुख अट असणार आहे. दोन, आहेर देऊ नये, आहेर घेऊ नये ही दुसरी अट असणार आहे. तिसरा, मुलाला आणि मुलीला द्यायचेच असेल तर लग्न समारंभामध्ये म्हणजेच मांडवावरती, स्टेजवरती, समाजासमोर नेत्यांच्या हस्ते, पुढाऱ्यांच्या हस्ते प्रदर्शन करून बडेजाव करून देऊ नये. घेणाऱ्याने ते स्वीकारू नये. मुला मुलींच्या आई वडिलांची जर इच्छाच असेल तर दोन्ही परिवारांनी आपसात घरात बसून ते ठरवावे आणि आपसा आपसात ते दिले जावेत. तीन, लग्नाच्या खर्चाची मर्यादा सुद्धा कमिटीकडून यापुढे ठरवली जाईल. चार, पुढील काळात लग्न समारंभामध्ये डीजे वरती सुद्धा बंदी आणण्याचा प्रयत्न कमिटीकडून केला जाईल. चार, वधूवर पोषकासाठी सुद्धा किती पैसे असावेत किंवा दिले जावेत याची सुद्धा एक नियम ठरवला जाणार आहे, एक रक्कम ठरवली जाणार आहे. पाच, लग्न हे वेळेतच केले जावे यासाठी कडक धोरण या पुढील काळात अवलंबलं जाणार आहे, आखलं जाणार आहे. लग्नाला उशीर झाला तर समाज बांधव त्या लग्नातून निघून जातील, कुणीही त्या लग्नासाठी थांबणार नाही याची सुद्धा दखल घ्यावी. सहा, इथून पुढच्या काळात कोणताही आमदार, खासदार, मंत्री, पुढारी स्टेजवरती वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी जाणार नाही, हे पण लक्षात घ्या. सात, लग्न सोहळ्यामध्ये जेवणासाठी किती पदार्थ असावेत याचे सुद्धा नियम कमिटीकडून बनवले जातील. आठ, प्री वेडिंग फोटोशूट वरती सुद्धा पुढील काळामध्ये बंदी येऊन कडक निर्बंध त्याच्यावरती घातले जाणार आहेत. ज्या मुलाला किंवा मुलीला माहेरच्या किंवा सासरच्या लोकांकडून त्रास दिला जाईल त्या परिवाराला मराठा समाजातून बहिष्कृत केले जाणार आहे. त्यांच्याशी कुठल्याही कसल्याही प्रकारचे रोटी बेटीचे व्यवहार केले जाणार नाहीत. दहा, वयात आलेल्या मुला मुलींचे प्रबोधन केले जाणार. स्वावलंबी व्यावसायिक बनवण्यासाठी त्यांना प्रोत्साहित केलं जाणार आहे. अकरा, सामुदायिक विवाह सोहळे गावोगावी आयोजित केले जातील. या सामुदायिक विवाह सोहळ्यात लग्न करण्यासाठी पालकांचे प्रबोधन केले जाणार आहे, त्यांना प्रोत्साहित केले जाणार आहे. या पद्धतीने पुढील काळात मित्रांनो एक आदर्श आचारसंहिता मराठा समाजासाठी लागू होणार आहे. या समाजाकडून आमूलाग्र बदल केले जाणार आहेत. आपण सर्वांनी समाज बांधव म्हणून दखल घ्यावी, ज्याचे अनुकरण दुसऱ्या जाती धर्मातील लोकांकडून सुद्धा केले जाईल. एवढी प्रभावी आणि सक्षम आचारसंहिता पुढील काळामध्ये मराठा समाजाकडून तयार केली जाईल. याची समस्त महाराष्ट्रातील मराठा समाजाने दखल घ्यावी. ज्यांच्यापर्यंत ही मराठा समाजाची आदर्श आचारसंहिता पोचली नसेल त्यांनी दुसऱ्यांकडून ती घ्यावी आणि आपल्याकडून ती आपल्या बांधवांपर्यंत शेअर करावी, समाज माध्यमात ती रुजवावी, मोठ्या प्रमाणात तिचे अनुकरण करावे, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून एक मराठा बांधव म्हणून मी आपणाला करीत आहे. बांधवांनो, या आदर्श आचारसंहितेविषयी आपली भूमिका काय आहे, आपल्याला काय वाटतंय ते आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करावे अशी सुद्धा विनंती आपणाला या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.